रायगडची जनता गद्दारांचा टकमक टोकावरून कडेलोट करणार, अनंत गीते यांची तटकरे यांच्यावरती जहरी टीका. सुनील तटकरे खंजीर खुपसूनच मोठे झाले. महाडमधील मेळाव्यात इंडिया आघाडीचे उमेदवार माजी खासदार अनंत गीते यांची खासदार सुनील तटकरे यांच्यावरती जहरी टीका. इंडिया आघाडीचे रायगड लोकसभेचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनंत गीते यांची आजपासून आपल्या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली आहे. आज गीते यांनी पोलादपूरपासून जनसंवाद दौरा सुरू केला. अनंत गीते यांच्या जनसंवाद दौऱ्याला पोलादपूरमध्ये जरी म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नसला तरी महाडमध्ये मात्र अनंत गीते यांच्या लाडवली येथील जनसंवाद मेळाव्याला उदंड असा प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी अनंत गीते यांनी गद्दारांवरती मोठं भाष्य केलंय. अनंत गीते यांनी खासदार सुनील तटकरे यांचा खरपूस समाचार घेतला असून सुनील तटकरे हे विश्वासघातकी असून ते पाठीत खंजीर खुपसतात अशी उपमा तटकरे यांना देत अशा गद्दारांना रायगडची जनता सात तारखेला रायगडच्या टकमक टोकावरून राजकीय कडेलोट करणार असल्याचं बोललं जात आहे. आज दिवसभरात गीते यांनी महाड पोलादपूरमध्ये चार ठिकाणी जनसंवाद मेळावे केले असून यामध्ये सर्व ठिकाणी प्रतिस्पर्धी सुनील तटकरे यांचा खरपूस असा समाचार घेतलाय. पोलादपूरमध्ये सैतानाची उपमा, महाडमध्ये खंजीर खुपसणे आणि रायगडच्या टकमक टोकावरून कडेलोट करण्याची भाषा केली. त्यामुळे येत्या काळात प्रचारामध्ये आरोपांची रणधुमाळी पाहायला मिळणार एवढं मात्र निश्चित झालंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
खरं म्हणजे आता आपण निवडणुकीची वाट बघतो. मला संभाजी साळुंके म्हणाले, साहेब आम्ही वाट बघतो, आहे ना संभाजी दादा? म्हणजे साहेब तुम्ही काय सांगायची गरज नाही, आम्ही वाट बघतो निवडणूक कधी येते, मतदान कधी येणार आहे. ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी आम्ही निश्चितपणे आमचं बटन मशालीवरती बटन दाबून तुम्हालाच आम्ही विजयी करणार आहोत, तुम्हालाच खासदार करणार आहोत. आता जे संभाजी दादा बोलले हे प्रतिनिधिक आहे, ही त्यांनी भावना व्यक्त केली आहे, पण ही या रायगडमधल्या मतदारांची भावना आहे, आहे ना? आहे की नाही आपली भावना? ही सर्व मतदारांची भावना आहे ना का नाही आहे? अखंड रायगडमधल्या जनतेची भावना आहे, अखंड रायगडमधल्या मतदारांची भावना आहे की येणाऱ्या सात मेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये रायगड लोकसभा मतदारसंघातून आम्ही विक्रमी मतांनी मशाली समोर बटन दाबून अनंत गीतेला विजयी करणार आहे ना आपली? मग जरा हात उंचावून सगळ्यांनी मुठी आवळून, दोन्ही हात उंचावून मुठी आवळा, मस्तपैकी मुठी आवळ्या, आपल्या प्रतिस्पर्ध्यांना धडकी भरली पाहिजे. असा हा फोटो जाऊ द्या जरा, मित्र सगळ्या पत्रकारांना सांगणार आहे की हा फोटो जाऊ द्या मीडियाला, हा फोटो जाऊ द्या सगळ्यांकडे, आपल्या विरोधकांकडे. आणि म्हणून आपण आज या ठिकाणी निर्धार करतो की येणाऱ्या सात मेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून आपण अनंत गीते यांना विक्रमी मताने निवडून पाठवणार आहोत. भूक आहे आज त्या बकासुराच्या पुढे गेले, भारतीय जनता पक्षाचा देवेंद्र फडणवीसचा बकासूर झालाय, किती खाल्लं तरी पोट भरत नाहीये. मग या बकासुराला नामशेष करायला भीम पाहिजे ना का नको? कोण बकासुराचा वध कोण करणार? या सत्तेच्या माजलेल्या बकासुराचा वध कोण करणार?
जनता करेल ना. मग आता ही भूमिका भीमाची भूमिका, या भाजपच्या सत्तेच्या माजलेल्या बकासुराचा वध करण्याची भूमिका महाराष्ट्राच्या जनतेला करावी लागेल आणि महाराष्ट्राची जनताच करेल हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. करणार की नाही? करायचं का? का या बकासुराची भूक आणखीन वाढू द्यायची आहे? अरे कशासाठी? माणसाला किती मोह किती असावा. आणि म्हणून मग शेवटी हा महाराष्ट्र आपल्याला वाचवायचा आहे. सतत माझ्या पाठीशी राहिलेला आहे. मी भाग्यवान अशासाठी म्हटलं की आता जे काही राजकारण सध्या घडतंय किंवा महाराष्ट्रात जे घडलं, थोडासा स्पर्श त्याला मी करणार आहे, कारण त्याला स्पर्श केल्याशिवाय पुढची नीती, रणनीती ही ठरवता येत नाही. आणि ही रणनीती केवळ आता मीच ठरवण्या अशातला भाग नाही आहे, तर ही रणनीती आता सामान्य मतदारानं पण ठरवली की नेमकं या निवडणुकीमध्ये काय निर्णय घ्यायचा आहे, काय करायचं आहे. हा निर्णय सामान्य मतदारानं सुद्धा घेतलेला आहे. आणि म्हणून वातावरण पूर्ण अनुकूल आहे, मला प्रतिकूल असं वातावरण अजिबात नाही आहे. पण जेव्हा मागच्या निवडणुका झाल्या एकोणीसच्या आणि एकोणीसच्या निवडणुका झाल्यानंतर जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी झाली आणि पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले. त्या महाविकास विकास आघाडीचं सरकार अडीच वर्ष चाललं, चाललं ना, अडीच वर्ष सरकार चाललं. आता आघाडी महाविकास आघाडी असल्यामुळे मग आघाडी असो किंवा युती असो, आघाडी असेल तर आघाडीचा धर्म पाळावा लागतो, युती असेल तर युतीचा धर्म हा पाळावा लागतो. कारण आपण राजकारणातली मंडळी आहोत, त्याच्याकरता राजकीय सोयी करता सत्तेसाठी आघाड्या आणि युत्या करत असतो. आणि मग जेव्हा सत्तेसाठी आघाडी किंवा युती करतो तेव्हा तो युतीचा धर्म किंवा आघाडीचा धर्म हा पाळावाच लागतो. आणि त्यामुळे मग महाविकास आघाडीमुळे असल्यामुळे आणि मागच्या निवडणुकीत एकोणीसला अल्पशा मतानं मी पराभूत झाल्यामुळे इथला जो खासदार हा महाविकास आघाडीचा खासदार होता, होता ना, बरोबर ना? आता आहे का महाविकास आघाडीचा? हा, काय केलं त्याने? नाही नाही बरोबर नाही ऐकायला आलं नाही, म्हणजे केलं काय? हा नाही नाही काय केलं ते सांगा ना मोठ्याने ओरडून. हा, काय केलं? हा हा, ते मला ऐकू येत नव्हतं इथे.
बरोबर ना? महा महाविकास आघाडीचा खासदार होता. आता महाविकास आघाडीचा खासदार असताना आघाडी धर्म म्हणून इथून लोकसभेची स्वप्न पाहणं मला शक्य होतं का? नव्हतं. कारण मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे, मी पक्षाशी इमान राखणारा प्रामाणिक कार्यकर्ता आहे, पक्षाच्या ध्येय धोरणांच्या विरुद्ध मी जाऊ शकत नाही. आणि म्हणून मग आघाडीचा धर्म म्हणून इथला खासदार आघाडीचा असल्यामुळे मला स्वप्न पाहण्याचा प्रश्नच नव्हता. मी तर माझ्या डोक्यातून तो विषय सुद्धा काढला होता. पण जो कार्यकर्ता प्रामाणिकपणे निष्ठेनं, सचोटीनं, चिकाटीनं उद्धव साहेबांच्या पाठीमागे राहिला, शिवसेनेच्या पाठीमागे राहिला, तो कार्यकर्ता आणि ती शिवसेना जेव्हा एक नतद्रष्ट, ज्याने आज राष्ट्रवादी संपवायचा विडा उचललाय, तोच नतद्रष्ट शिवसेना संपवत होता या रायगड जिल्ह्यामध्ये, संपत होता ना. आणि म्हणून मग कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्यासाठी, कार्यकर्त्याचं मनोबल वाढवण्याकरता इथली शिवसेना अबद्ध राहावी, अभेद्य म्हणून मी उसनं आव्हानून सांगत होतो की पुढची लोकसभा रायगड लोकसभा मतदारसंघातून अनंत गीतेच लोकसभा लढणार आहे. हे कशा करता? तर संघटना वाचवण्याकरता, पक्ष वाचवण्याकरता, कार्यकर्ता टिकवण्याकरता. नाही तर इथला कार्यकर्ता टिकला नसता, टिकला असता का? आज काय भाषा आहे, ज्या शरद पवारांनी जन्म दिला, खरं म्हणजे खरा जन्म शरद पवारांनी दिला, खरा जन्म बॅरिस्टर अंतुलेने दिला. यांना राजकीय जन्म जो दिला तो बॅरिस्टर अंतुलेनी. ज्या बॅरिस्टर अंतुलेने जन्म दिला त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. ज्या शरद पवार साहेबांनी यांना एवढं मोठं केलं, अख्ख्या देशाला महाराष्ट्राला माहीत करून दिलं, किती वेळा मंत्री झाले, किती वेळा पालकमंत्री, किती वर्ष पालकमंत्री, घरामध्ये किती मंत्री, किती आमदार, सगळं काय दिलं, त्या पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. मागच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी यांना हद्दपार करणार होतो, करणार होतो ना, केलं असतं ना धामणे साहेब, केलं असतं की नाही? यांना मागच्या निवडणुकीत मी हद्दपार केलं असतं, शंभर टक्के हद्दपार होणार होता. पण त्यावेळेला त्याची हद्दपारी वाचवली जयंतभाई पाटलांनी. कोणी वाचवली? खरं आहे की नाही? नाही, मला बोललाय, संवाद आहे ना, मी संवाद करतोय, भाषण नाही करत आहे. हा संवाद दौरा आहे ना, मग संवाद करायला आलोय. ते मागच्या वेळेला त्याला मी हद्दपार करत होतो, ती हद्दपारी वाचवली जयंतभाई पाटलांनी. ज्याने हद्दपारी वाचवली त्या जयंतभाई पाटलांच्या पाठीत सुद्धा यानं खंजीर खुपसला, खुपसला ना.
बरोबर ना धामणे साहेब? त्यांच्याही पाठीत खंजीर खुपसला. कोणाला शिल्लक ठेवलंय का? हा, मग आता करायचं काय त्याचं? गद्दाराचं करायचं काय? नाही, गद्दाराचं करायचं काय? नाही ऐकायला नाही आलं. गद्दाराचं करायचं काय? हा, नाही जोरात नाही बोलत तुम्ही, अजून जरा दबक्या आवाजात बोलता. हा हा, रायगडावर टकमक टोक ठेवले ना, त्या ठेवले ना टकमक. मग सात तारखेला टकमक टोक दाखवायचा की नाही? दाखवायचं ना? कडेलोट. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा एवढा सुंदर रायगड बांधला. हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला रायगड, त्या रायगडावर सुद्धा एक टकमक टोक ठेवले. जो गद्दार होईल त्याला टकमक टोकावरून कडेलोट. मग आता सात मेला टकमक टोक दाखवायचं, दाखवणार ना? हा, <laughs> अच्छा अच्छा, टकमक टोकावर सुतारवाडीचं नाव लिहिलंय काय? बरं बरं. <laughs> म्हणजे मला हा मुद्दा मी कशासाठी घेतला? अरे आपण ज्या संस्कृतीमध्ये वाढलो, ज्या संस्कृतीमध्ये जन्माला आलो, हा महाराष्ट्र आहे, आहे ना महाराष्ट्र? देशामध्ये पहिल्या क्रमांकाचं राज्य म्हणून ज्याला ओळखलं जातं तो हा महाराष्ट्र. सुसंस्कृत महाराष्ट्र, राष्ट्र विचारवंतांचा महाराष्ट्र, साधू संतांचा महाराष्ट्र, वीरांचा महाराष्ट्र. त्या महाराष्ट्रामध्ये गद्दार जन्माला यावे, त्या रायगडमध्ये गद्दार जन्माला यावे, हा कलंक आहे ना रायगडला? या रायगडला हा कलंक आहे की नाही? का नाही आहे? अरे या रायगडमध्ये गद्दारी म्हणजे हा रायगडला लागलेला कलंक आहे आणि तो कलंक आपल्याला पुसून काढायचा आहे. पुसून टाकणार की नाही? म्हणून सहा वेळा खासदार झालो. अटलजींच्या सरकारमध्ये दीड महिन्याकरता अर्थराज्यमंत्री होतो, दीड वर्षाकरता ऊर्जा मंत्री होतो आणि नरेंद्र मोदींच्या पहिल्या सरकारमध्ये पाच वर्ष अवजड उद्योग खात्याचा मंत्री होतो, कॅबिनेट मंत्री होतो. सहा वेळा खासदार झालो, तीन वेळा मंत्री झालो, पण एकही डाग माझ्या चारित्र्यावर, अनंत गीतेच्या चारित्र्यावर लागलेला नाही. आणि तुम्हाला विश्वास देतोय की भविष्यात सुद्धा लागणार नाही, भविष्यात सुद्धा लागणार नाही. एकट्या फक्त रायगड का निवडला राजधानीसाठी? त्याचं कारण एकच होतं, महाराजांना विश्वास होता जर या रायगडच्या या कोकणातल्या मावळ्याच्या खांद्यावर जर मी माझी विश्वासानं मान ठेवली तर हा कोकणातला मावळा माझा विश्वासघात करणार नाही.
त्यांना याची खात्री होती की माझी राजधानी तर सुरक्षित आहे, इथला मावळा हा माझ्याशी विश्वासघात करणार नाही, हा मावळा गद्दारी करणार नाही. मग असा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या रायगडच्या मावळ्यांवर विश्वास ठेवला, त्या छत्रपती शिवाजी राजांच्या राजधानी असलेल्या रायगडमध्ये जर गद्दारी झाली तर क्षमा करणार का? करायची का? सांगा मला, करायची का? मग टकमक टोक दाखवायचं ना. मग गद्दार शिवसेनेचा असो, गद्दार शेका पक्षाचा असो किंवा गद्दार राष्ट्रवादीचा असो, करायचा ना. हा कडेलोट सात तारखेला करायचा आहे. राजकीय कडेलोट सात तारखेला करायचा आहे, ते सांगण्याकरताच अनंत गीते इथे आलेला आहे. आमच्यातला मेला तर जगण्याला अर्थ काय आहे? काय अर्थ आहे? जर स्वाभिमानच मेला तर या देहाच्या जगण्याला अर्थ काय आहे? आहे का? सांगा ना मला. अरे एक छोटीशी मुंगी सुद्धा स्वाभिमानानं जगते, तिला जर दुखवलं तर डंक मारते, जगते ना. आपण तर माणसं आहोत, शिवरायांचं नाव घेतो, छत्रपतींचं नाव घेतो, त्यांचे वारस म्हणवतो, काय भाषण ठोकतो महाराजांची नावं घेऊन. बघितली ना भाषण? आहे का लायकी महाराजांचं नाव घ्यायची? हा, अरे थोडी तरी लाज शरम बाळगा, थोडी तरी बाळगा ना, असायला पाहिजे की नको? अरे माणसासाठी जन्म झालेला आहे, शिवरायांच्या या भूमीमध्ये जन्म झालेला आहे. अरे आभार माना बॅरिस्टर अंतुलेंचे की ज्या माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुलेंनी कुलाबाचा रायगड केला. केला ना अंतुले साहेबांनी केला, नाही हा कुलाबा जिल्हा होता. हेच सांगण्यासाठी आलोय, हेच सांगण्यासाठी आलोय. मला काही नाही करायचंय, मला फक्त तुमच्यातला स्वाभिमान जागा करायचा आहे. आणि ज्या दिवशी या रायगडच्या जनतेचा स्वाभिमान जागा होईल, अनंत गीते विक्रमी मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. विक्रमी मताने, विक्रमी मताने विजयी होईल. आज काय परिस्थिती आहे? खूप विषय आहेत, खूप अनेक विषय आहेत. पुन्हा केव्हा तरी एकदा आलो तर मी बोलेन. आज देशाची लोकशाही संकटात आहे, आज आमचं संविधान संकटात आहे, आहे ना संकटात. आणि आज देशाच्या पंतप्रधानाची टिंगल टवाळी होते, टिंगल टवाळी. वाईट वाटतं, वाईट याच्यासाठी वाटतं, मोदींची होते म्हणून अनंत गीते खुश नाही, कारण आता मोदी नाही राहिलेत, मोदी मोदी पंतप्रधान मोदी आहे. त्या पदाचा अवमान होतोय, त्या पदाचा अपमान होतोय, त्या पदाची टिंगल टवाळी होते, त्याची वेदना आहे. एक राष्ट्रभक्त म्हणून अनंत गीतेला सुद्धा त्याची वेदना आहे. कारण पद महत्वाचं आहे. व्यक्ती आज आहे उद्या जाईल. अरे किती पंतप्रधान झाले, किती आले आणि किती गेले, हे पण जाणार आहेत उद्या, जातील की नाही? एक तर जनता घालवेल, नाही तर ईश्वर घेऊन जाईल, दोनपैकी एक. पण जाणार ना केव्हा तरी, जायचं आहे ना प्रत्येकाला. कोण राहिलंय? कोण अमरपट्टा घेऊन आलाय? आलाय का कोणी या पृथ्वीवरती अमरपट्टा घेऊन? कोणीच आलेलं नाहीये.
कोणी आलेलं नाहीये, पण एवढी टिंगलटवाळी होते, मला वाईट वाटतं त्या गोष्टीचं.